नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, M P S C Combine जे दहा पदं भरले जातात त्यातले जे चार ग्रुप बी चे पद आहे किंवा गट ब चे पद आहे किंवा क्लास टू चे पद आपण त्यांना म्हणू, ते जे पद आहे बघा P S I, S T I, S O आणि एस आर या चार पदांबद्दलचा प्रत्येक पदाविषयीचा सेपरेट व्हिडिओ मी टाकला आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल किंवा त्या पदांबद्दल त्यांची माहिती तुम्हाला माहीत नसेल किंवा तुमची ती ड्रीम पोस्ट असेल तर ते व्हिडिओ बघू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे ते उरलेले बघा, आता total M P S C combine group B मध्ये किती पदं भरले जातात, दहा पदं भरले जातात. त्यातले चार जे आहे ते गट ब चे पद आहे, कोणते P S I, S T I, S O आणि एस आर. आणि उरलेले जे सहा पद आहे ते गट क चे पद आहे. ठीक आहे, त्या सहा पदांमधलं हे एक पद आहे कर सहाय्यक किंवा त्याला आपण Tax Assistant म्हणतो. या पदाविषयीची आज आपण डिटेल माहिती बघणार आहे. डिटेल माहिती म्हणजे काय, याच्यासाठी वयोमर्यादा काय लागते, एलिजिबिलिटी काय आहे, परीक्षा पद्धती कशी असते, मेन्समध्ये किती विषय असतात, पूर्वला किती विषय असतात, टायपिंगचा क्रायटेरिया काय, म्हणजे जे टाय टायपिंग जे टंकलेखन आपण म्हणतो, टायपिंगचा क्रायटेरिया कसा आहे, वेतन किती असतं, ट्रेनिंग कशी होते, प्रमोशन कसं होते, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, चालू करू. बघ्यात बऱ्याच मुलांचं स्वप्न असतं कर सहाय्यक म्हणजे जे सरळ सेवाचा अभ्यास करणारे जे मुलं आहे ते एम पी एस सी मधल्या गट कच्या परीक्षा देत राहतात, गट क ची पोस्ट मिळवणं त्यांचं ड्रीम असतं. म्हणजे आता याची सॅलरी पण खूप चांगली आहे बरं का, हे जे कर सहाय्यक जे गट कचं पद याची सॅलरी पण खूप चांगली आहे. आपण सांगू ते पुढे सॅलरी टॉप जेव्हा सॅलरी सेक्शन घेऊ ना त्याच्यामध्ये सांगेल किती सॅलरी इन हँड तुम्हाला भेटते. ठीक आहे, स्टार्ट करूया Tax Assistant या पदाबद्दलची. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो ह्या पदाबद्दल एक पण शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, स्टार्ट करूया. आता पहिली जी गोष्ट आहे एलिजिबिलिटी. ठीक आहे, आता कोण एलिजिबल असते या ह्या पदासाठी, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय लागतो, म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता काय लागते. ठीक आहे, एज्युकेशनल जे क्वालिफिकेशन असतं ते काय लागतं तुम तुमच्यासाठी बघा मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही ना फक्त मान्यता प्राप्त, एकच लक्षात ठेवा, मान्यता प्राप्त विद्यापीठाकडून तुम्हाला पदवी मिळाली पाहिजे, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे. ठीक आहे, असं म्हणजे ग्रॅज्युएशन असलं पाहिजे एवढंच, फक्त मान्यता प्राप्त विद्यापीठाकडून तुम्हाला ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट पाहिजे, एवढा एकच क्रायटेरिया आहे, हीच एलिजिबिलिटी. म्हणजे याला काय असं स्पेशल एज्युकेशन लागत नाही. ठीक आहे, कोणत्याही स्ट्रीममध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असाल, तुम्ही वाय सी एम यू मधून सुद्धा जरी ग्रॅज्युएट असला तरी तुम्ही हे पद मिळवू शकता किंवा ह्या पदासाठी जी परीक्षा असते ती देऊ शकता आणि हे पद मिळवू शकता. ठीक आहे, आता प्रश्न पुढचा जो निर्माण होतो की आम्ही जर लास्ट इयरला, जर सपोज तुम्ही लास्ट इयरला आहे, ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असाल तर तुम्ही हा पेपर देऊ शकता किंवा हे पदासाठी जी परीक्षा होते ती देऊ शकतात का, तर त्याचं उत्तर मित्रांनो येस आहे. ठीक आहे, तर काय आता तुम्ही सपोज तीन वर्षाचं तुमचं ग्रॅज्युएशन आणि तुम्ही थर्ड इयरला आहे, तर तुम्ही ही आता याची परीक्षा पद्धती कशी असते, पहिली प्रिलिम एक्झाम होते म्हणजे पूर्व एक्झाम, आणि नंतर होते मेन्स एक्झाम. पूर्व पास झाल्यानंतर तुम्ही मेन्ससाठी जातात. मेन्स पास झाल्यानंतर तुम्ही कशासाठी जातात? टायपिंगसाठी जातात. ठीक आहे. आणि टायपिंग पास झाल्यानंतर तुम्ही Tax Assistant म्हणून सिलेक्ट होतात. तर बघा याचा क्रायटेरिया कसा आहे, जर तुम्ही लास्ट इयरला आहे, ठीक आहे, लास्ट इयरला असाल तर तुम्ही पूर्व परीक्षेचा फॉर्म भरून पूर्व परीक्षा देऊ शकता. पण ज्या वेळेला तुम्ही पूर्व परीक्षा पास व्हाल आणि मेन्ससाठी जाल त्यावेळेला मित्रांनो तुमचं ग्रॅज्युएशन हे कंप्लीट झालेलं पाहिजे. म्हणजे तुमचा जो रिझल्ट आहे, रिझल्ट हा तुमच्या हातात पाहिजे मेन्सचा फॉर्म भरताना बरं का. हा एकमेव क्रायटेरिया म्हणजे तुम्ही पूर्वपरीक्षा लास्ट इयरला देऊ शकता, पण जर पूर्वपरीक्षा तुम्ही पास झाले आणि ज्या वेळेला तुमचा मेन्सचा फॉर्म भरायचा असेल त्यावेळेला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे आणि रिझल्ट किंवा जे तुमचं जे सर्टिफिकेट असतं ग्रॅज्युएशनचं ते तुमच्याकडे पाहिजे. ओके, हा एकमेव क्रायटेरिया आहे, हा लक्षात ठेवा, हा लास्ट इयरच्या मुलांसाठी बरं का. ठीक आहे, पुढे जाऊया. आता पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे वयोमर्यादा. याच्यासाठी वयोमर्यादा काय, एज क्रायटेरिया काय लागतो बघा मित्रांनो. किमान जे वय लागतं, किमान जे वय सगळ्यांसाठी किती, अठरा. म्हणजे कमीत कमी वय तुमचं किती किती असलं पाहिजे, अठरा वर्ष असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा, कमीत कमी वय. आता पुढे जे जे दिलेलं आहे मी बघा, हे कॅटेगरी वाईज दिलेलं आहे. सर्वसाधारण म्हणजे ठीक आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि महिला, ठीक आहे, अमागास, त्यांच्यासाठी जे कमाल मर्यादा आहे म्हणजे मॅक्झिमम एज किती पाहिजे, अडोतीस. अडोतीसव्या वयापर्यंत जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही अडोतीसव्या वयापर्यंत हे पद मिळवू शकता. ठीक आहे, आता पुढे बघा मागासवर्गीयसाठी काय क्रायटेरिया, कमीत कमी अठराचे, जास्तीत जास्त त्रेचाळीस. म्हणजे तुम्ही जर मागासवर्ग वर्गीय कॅटेगरीमध्ये असाल, ओबीसी असाल, एस सी असाल, एस टी असाल, व्हॉटएव्हर, तर तुम्ही त्रेचाळीस वयापर्यंत हे पदाची परीक्षा देऊ शकता आणि हे पद मिळवू शकता. पुढचं बघा खेळाडू महिला आणि म्हणजे दोघांसाठी पण, ठीक आहे, दोघांसाठी जे कमीत कमी वय किती अठरा आहे आणि जास्तीत जास्त किती त्रेचाळीस आहे. माजी सैनिक, जे सैनिक आहे त्यांच्यातले अमागाससाठी बघा अडोतीस ए अठरा हे कमीत कमी वय आहे आणि जास्तीत जास्त अडोतीस प्लस सेवा कालावधी प्लस तीन वर्ष. ठीक आहे, हा क्रायटेरिया आहे. आणि माजी सैनिक जर तुम्ही मागासवर्गीयमध्ये असाल, आता हे ओपन कॅटेगरीत झालं, हे मागासवर्गीयचं झालं, कमीत कमी वय किती लागतं तुम्हाला, अठरा वर्ष लागतं आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वयापर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता किंवा प्लस सेवा कालावधी प्लस तीन वर्ष. ठीक आहे, हा क्रायटेरिया आहे माजी सैनिकसाठी. आणि ते दिव्यांग उमेदवार आहे, या दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी वय लागतं अठरा आणि जास्तीत जास्त ते वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत हे पद मिळू शकता. आता पुढचा जो प्रश्न निर्माण होतो मित्रांनो, जे मुलं प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, ते या पद पदासाठी म्हणजे त्यांना काही हे असतं का, आरक्षण असतं का किंवा वयाच्या रिलेटेड काय सूट असते का? तर हे प्रकल्पग्रस्त आणि जे भूकंपग्रस्त असतात हे हा क्रायटेरिया ह्या पदासाठी लागू होत नाही बरं का, लक्षात ठेवा, हे लागू होत नाही. म्हणजे तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल किंवा भूकंपग्रस्त असाल त्याचं जे आरक्षण असतं ते याला लागू होत नाही किंवा एज क्रायटेरिया असेल ते ह्या गोष्टी लागू होत नाही याला. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया. पुढची जी गोष्ट आहे, आता याच्यासाठी जी परीक्षा असते ती परीक्षा कोणती द्यायची असते. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला ग्रॅज्युएशनला असताना या गोष्टी माहीत नसतात की कोणती परीक्षा द्यायची असते. तर मित्रांनो बघा, एम पी एस सी एक परीक्षा कंडक्ट करते, त्या परीक्षेचं नाव आहे M P S C combine group B आणि ग्रुप सी.
हे नाव का दिलेलं आहे बघा, ग्रुप बी आणि ग्रुप सी, कारण याच्यामध्ये काही ग्रुप बीचे पद आहे, काही ग्रुप सीचे पद आहे. ग्रुप बीचे पद किती आहे? टोटल चार पद आहे. ग्रुप बी ग्रुप सीचे पद किती आहे? सहा पद आहे. असे टोटल दहा पद आहे. तुम्हाला ऑलरेडी सांगितले हे चार पदं कोणते? क्लास टूचे, P S I, S T I, A S O आणि एस आर I. ठीक आहे, हे चार पद आहे आणि सहा पदांमधले हे कर सहाय्यक एक पद आहे. बाकीच्या पदांबद्दल पण आपण माहिती बघू बघूया. आज आपण कशाबद्दल बघतोय? Tax Assistant म्हणजे कर सहाय्यक, गटकचं हे पद आहे. ठीक आहे, ह्या दहाही पदांसाठी पूर्व परीक्षा जी असते ती एकच होते. ठीक आहे, एकच पूर्व परीक्षा असते. नंतर पुढे मुख्य परीक्षा जी होते, पूर्व परीक्षा जर तुम्ही पास झाले, आता पूर्व परीक्षेचं मेरिट त्या पदा म्हणजे त्या पदांबद्दल वेगवेगळं लागतं प्रत्येकाचं, पी एस आयचं वेगळं, एस टी आयचं वेगळं, एस ओचं वेगळं. आता सध्या क्रायटेरिया असा आहे. ठीक आहे, मग जर तुम्ही जर तो पूर्व परीक्षा क्वालिफाय झाले तर मग तुम्ही मुख्यसाठी जाता. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा ही परीक्षा पद्धती असते किंवा पॅटर्न असतो. ठीक आहे, M P S C combine group B व ग्रुप सी नावाची परीक्षा M P S C conduct करते. त्याच्यामध्ये जी पहिली पूर्व परीक्षा असते, आता ती पूर्व परीक्षा कशी असते म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या विषयावर किती क्वेश्चन विचारले जातात, कारण ह्या टोटल दहा पदांसाठी एकच पूर्व परीक्षा असते. ती पूर्व परीक्षा कशी असते बघा मित्रांनो, आता ही आहे पूर्व परीक्षा. ठीक आहे, प्रिलिम एक्झाम त्याला आपण म्हणूया, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? प्रिलिम, प्रिलिमिनरी एक्झामिनेशन किंवा मराठीमध्ये पूर्व परीक्षा आपण म्हणतो. ही टोटल शंभर मार्क्सची परीक्षा होते. किती? शंभर मार्क्सची परीक्षा होते. इथं दिलेले आहे बघा, एकूण शंभर गुण आणि ह्या शंभर मार्क्ससाठी टोटल जी प्रश्नसंख्या असते ती शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो, म्हणजे शंभर प्रश्न हे शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, असा हा क्रायटेरिया आहे. म्हणजे एक मार्क्सला एक प्रश्न विचारला जातो, म्हणजे एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो. ठीक आहे, हा क्रायटेरिया आहे. बघा, जो दर्जा असतो क्वेश्चन पेपरचा तो पदवी लेवलचा असतो आणि जी क्वेश्चन पेपर येते ती दोन्ही लँग्वेजमध्ये येते, म्हणजे मराठीमध्ये पण येते आणि इंग्रजीमध्ये पण येते. ठीक आहे, दोन्ही लँग्वेजमध्ये ही जी प्रश्नपत्रिका आहे ती येते, म्हणजे प्रश्न मराठीमध्ये पण छापलेला असतो आणि इंग्लिशमध्ये पण छापलेला असतो. तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल असाल त्या लँग्वेजमध्ये तो प्रश्न वाचू शकता. जो कालावधी असतो पेपर सॉल्विंगचा तो एक तास असतो, म्हणजे साठ मिनिटं असतो मित्रांनो. साठ मिनिटामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे असतात. आता तुम्ही नवीन असाल, तुम्हाला वाटेल का साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवणं कसं पॉसिबल आहे, तर हे पॉसिबल होतं बघा बरं का, जेव्हा तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास करायला लागता, प्रॅक्टिस करता, पी वाय क्यूची प्रॅक्टिस करता, मागील आलेले म्हणजे जे pre previous year question paper झालेले ते जेव्हा बघता ना त्यावेळेला हे कळायला लागतं की यार हे अचिवेबल आहे, या गोष्टी होतात. ठीक आहे, हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा पेपर असतो, म्हणजे एम सी क्यू पॅटर्नचा पेपर असतो. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये, म्हणजे एक क्वेश्चन विचारला जातो, त्याच्यावर चार ऑप्शन दिले जातात, त्या ऑप्शनमधून आपल्याला उत्तर काढायचं असतं. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असतो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो. ठीक आहे, आता हे जे शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो, हे शंभर प्रश्न कोणत्या कोणत्या विषयावर विचारले जातात हा पुढचा क्वेश्चन आहे. म्हणजे एकदम इझी करतोय आपण प्रोसेसला, परीक्षा कोणती असते, परीक्षा कशी होते, ते सगळं एकदम डिटेल लाईन बाय लाईन जातोय, म्हणजे एकदम प्रोसेस थ्रू. आता हा झाला परीक्षा पद्धती, म्हणजे ही परीक्षा कशी असते ओव्हरऑल व्ह्यू. पण आता जे शंभर प्रश्न विचारले जातात ते शंभर प्रश्न कोणत्या विषयावर विचारले जातात ते बघा. या चार्टमध्ये मी टोटल शंभर प्रश्न कव्हर केलेले, जे दोन हजार तेवीसची जी पेपर लेटेस्ट झालेला आहे त्याचे काढलेले हे पेपर, म्हणजे त्याचे आलेले हे शंभर प्रश्न आहे. ठीक आहे, तोच पॅटर्न पुढे फॉलो होईल. जर चेंजेस जर झाले, जर भविष्यात चेंजेस झाले तर आपण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू, पण सध्या तर हाच पॅटर्न. ठीक आहे, तर किती शंभर प्रश्न बघा. इतिहासावर दहा प्रश्न विचारले जातात. मी तुम्हाला सांगितलंय एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो, म्हणजे दहा मार्क्सला हिस्ट्री हा विषय विचारला जातो. भूगोलाचे दहा प्रश्न विचारले जातात, अर्थशास्त्र पंधरा प्रश्न, राज्यशास्त्र पंधरा प्रश्न. राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटी त्याला आपण म्हणतो, ठीक आहे, पॉलिटी इंग्लिशमध्ये, हे इकॉनॉमी. ठीक आहे, चालू घडामोडी करंट अफेअर्सचे पंधरा प्रश्न विचारले जातात, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे पंधरा प्रश्न, आणि जो गणित बुद्धिमत्ता आहे सगळ्यात जास्त वेटेज कशाला आहे, गणित बुद्धिमत्तेला आहे, त्याला किती, त्याच्यावर किती प्रश्न विचारले जातात मित्रांनो, वीस प्रश्न विचारले जातात. आणि टोटल असे शंभर प्रश्न विचारले जातात. किती मार्क्ससाठी रे, शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते का, तर निगेटिव्ह मार्किंग असते मित्रांनो. निगेटिव्ह मार्किंग काय असते, वन फोर्थ निगेटिव्ह. ठीक आहे, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स कट होतात, वन फोर्थ निगेटिव्ह. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग किती, वन फोर्थ. ओके, आता तुम्ही नवीन असता, म्हणजे ज्या वेळेला आपण ग्रॅज्युएशनला असतो, म्हणजे प्रत्येक आम्ही पण त्या फेजमधून गेलेलो आहे, आपल्याला माहीत नसतं काय याचा अभ्यास कुठून करायचा, कसं वाचायचं, आपण कुठेतरी टॉपरचे व्हिडिओ बघतो, ठीक आहे, आणि त्याच्यानुसार सुरुवात करतो. पण मी तुम्हाला एक इथं सजेशन देईल का मित्रांनो, ज्या वेळेला सुरुवात करताना तुम्ही एम पी एस सीच्या अभ्यासाची, त्यावेळेला सगळ्यात पहिली जी पायरी असते त्यावेळेला तुम्ही सिलेबस डाउनलोड करा. ह्या परीक्षेचा सिलेबस एम पी एस सीच्या वेबसाईटवर तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, सिलेबस डाउनलोड करायचा आणि तो सिलेबस बघायचा. तो सिलेबस बघितल्यानंतर पुढची जी पायरी असते, पुढची जी पायरी असते ती म्हणजे बेसिकपासून याची सुरुवात करायची. म्हणजे आता जर इतिहास विषय, तर इतिहास विषयात तुम्ही काय सुरुवात करा, स्टेट बोर्ड वाचायला सुरुवात करायची. पाचवी ते दहावीचे जे स्टेट बोर्ड आहे ते इतिहासाचे वाचायला सुरुवात करायची. भूगोल असेल त्याचे स्टेट बोर्ड, विज्ञान असेल, म्हणजे बेसिक ज्या वेळेला मुलं काय करतात, डायरेक्ट स्टँडर्ड बुक वाचायला सुरुवात करतात. ते कधीच ती चुकी करू नका. तुम्ही ग्रॅज्युएशनला असताना ना, तुमचं जर फाउंडेशन स्ट्रॉंग झालं, तुमचा जर बेस स्ट्रॉंग झाला ना, तुमचा रिझल्ट खूप लवकर येतो. म्हणजे जास्त काळ ह्या परीक्षेसाठी लागत नाही, लवकर तुम्ही पास होता. डायरेक्ट स्टँडर्ड सोर्सेसकडे जाण्यापेक्षा तुम्ही बेसिक आधी पक्क करा, नंतर स्टँडर्ड सोर्सेस. ठीक आहे, जर तुम्हाला माहीत नसेल स्टेट बोर्ड कसं वाचायचंय, तर आपली swadhyay academy ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. कशावर, प्ले स्टोअरवरून. त्याच्यावर आम्ही स्टेट बोर्डची बॅच घेतलेली आहे मित्रांनो, अतिशय कमी किमतीत ही बॅच देतोय मुलांसाठी. ठीक आहे, हिची फी ओरिजिनल एकोणचाळीसशे नव्याण्णव आहे. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ चार हजार फी आहे, पण आम्ही मुलांसाठी ही चौदाशे नव्याण्णवमध्येच ही बॅच देतोय. ठीक आहे, जर तुम्हाला स्टेट बोर्ड कसं वाचायचं, याच्यामध्ये जयश्री मॅडम म्हणजे आमच्या फॅकल्टी त्या चार पाच वर्षापासून स्टेट बोर्ड शिकवत आहे, त्यांनी टोटल पाचवी ते दहावीचे सर्व स्टेट बोर्ड कव्हर केले. ह्या याच्यामध्ये बघा, ह्या पोस्टरमध्ये सगळं दिलेलं आहे डिटेलमध्ये. ठीक आहे, पाचवी ते दहावी ते स-, जेवढे स्टेट बोर्ड एम पी एस साठी गरजेचे ते सर्व कव्हर केलेले आणि ऐंशी प्लस तासाचे जवळजवळ व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले, याच्यामध्ये लाईन बाय लाईन घेतलेलं आहे, कोणते परीक्षा म्हणजे परीक्षेला कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, कसं वाचायचं सगळं घेतलेलं आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएशनला असाल आणि तुम्हाला जर कळत नसेल स्टेट बोर्ड कसं वाचायचं आहे, अतिशय कमी किमतीत ही बॅच आहे, ही बॅच घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर ही पी वाय क्यूची पण बॅच आहे, फक्त चारशे एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे. याच्यामध्ये तुम्हाला कळेल की हे जे शंभर प्रश्न विचारले जातात याच्यामध्ये आम्ही सगळे पी वाय क्यू कव्हर केलेले, म्हणजे प्रत्येक दोन हजार अठरा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेच्या पूर्वच्या आपण घेतलेले आहे, त्याच्यामध्ये डिटेल एक्सप्लेनेशन दिलेले आहे. मग तुम्हाला याच्यावरून काय कळेल का प्रश्न कसे विचारले जातात. ठीक आहे, ज्यावेळेला तुमचं बेसिक वाचून होईल त्यावेळेला तुम्हाला कळेल का प्रश्न कसे विचारले जातात, म्हणजे तुमचं स्ट्रॉंग बेसला खूप स्ट्रॉंग होईल. आणि ज्यावेळेला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल, ज्यावेळेला तुम्ही ॲक्च्युअल अभ्यासाला सुरुवात कराल तर तुम्ही बाकीच्या मुलांच्या चार पावलं पुढे असाल मित्रांनो, कारण तुमचं बेसिक आणि पी वाय क्यूवर होल्ड आलेला असेल. म्हणजे नियर अबाउट तुम्ही दीड दोन हजार रुपये जर खर्च केला ह्या ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये, एकदम छोटी अमाऊंट आहे आत्ताच्या काळात आता, ठीक आहे, जर एवढा जर खर्च केला बाकीच्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करून, बाकीचे जे मजा हजा असते आपले ते कॉम्प्रोमाइज करून जर तुम्ही एवढा जर खर्च केला ना, तुमचा बेस खूप स्ट्रॉंग होईल. आणि जर तुम्हाला स्वतः वाचायचं असेल तर ही बॅच घेऊ नका, स्वतः वाचा. असा अट्टाहास नाही की तुम्ही बॅच घ्याच, पण ज्यांना कळत नसेल त्यांनी बॅच घ्या, खूप फायदा होईल. ठीक आहे, आता पुढे जाऊ मित्रांनो. आता जे शंभर प्रश्न राहतात शंभर मार्क्ससाठी, त्याचं मेरिट कसं लागतं बघा. तर Tax Assistant या पदासाठी एक उदाहरण घेतो. हे मेरिट जे लागतं हे शंभर मार्क्सच्या बेसिसवर लागतं. सपोज जर मेरिट लागलं फोर्टी सिक्स, हे ओपनचं मेरिट मी तुम्हाला सांगतो, उदाहरण देऊन सांगतोय हा. जर ओपनचं मेरिट शेहेचाळीस लागलं, ठीक आहे. आता इतर जे कॅटेगरी ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, त्यांचं थोडं व्हॅरी होतं मेरिट बरं का. हे ओपनचं सगळ्यात हायेस्ट मेरिट राहतं. ओपनचं जर फोर्टी सिक्स मेरिट लागलं आणि तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, जर तुम्हाला शंभरपैकी शेहेचाळीस मार्क्स पडले किंवा शेहेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही पूर्व परीक्षा पास होता बरं का. म्हणजे पूर्व परीक्षा जी आहे तुम्ही पास होता इथं, म्हणजे प्रिलिम एक्झाम क्वालिफाय होता आणि तुम्ही मेन्ससाठी अपियर होता. ठीक आहे, म्हणजे पूर्व पास होऊन तुम्ही मेन्ससाठी जातात. आता ती मेन्स एक्झाम कशी असते बघा मित्रांनो. मेन्स एक्झाम जी असते याच्यामध्ये दोन पेपर घेतले जातात. मेन्स एक्झाम जी असते ती दोन पेपर असतात, एक असतो पेपर वन आणि दुसरा असतो पेपर टू. ठीक आहे, आता इथे दिलेलं आहे बघा पेपर वन आणि पेपर टू. किती किती गुणांचा असतो? पेपर वन हा दोनशे मार्क्सचा असतो आणि पेपर टू हा दोनशे मार्क्सचा असतो. टोटल चारशे मार्क्सची परीक्षा असते. किती? चारशे मार्क्सची पे-, परीक्षा असते मेन्स एक्झाम बरं का. ज्यावेळी तुम्ही पूर्व परीक्षा पास होता आणि मेन्ससाठी जाता तर मेन्स एक्झाम किती मार्क्सची असते? चारशे मार्क्सची असते. आणि चारशे मार्क्स आता ते कसे असतात ते बघा, म्हणजे दोन पेपर घेतले जातात. पहि-, पेपर वन जो असतो तो पेपर वन बद्दल इथं दिलेला आहे बघा, हा पेपर वन आहे. याच्यामध्ये जे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन किती विचारले जातात मित्रांनो? शंभर प्रश्न विचारले जातात. ते शंभर प्रश्न कोणत्या विषयावर विचारले जातात बघा. हा भाषा विषयाचा पेपर असतो, याच्यामध्ये पन्नास जे प्रश्न आहे ते मराठी भाषेवर असतात, म-, मराठी ग्रामरवर असतात आणि पन्नास प्रश्न जे आहे ते इंग्रजी ग्रामरवर विचारले जातात. म्हणजे असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात. किती मार्क्ससाठी? दोनशे मार्क्ससाठी. ठीक आहे, इथे दिलेले बघा गुण शंभर आणि शंभर, म्हणजे याच्यावर तुम्हाला कळतंय पूर्व परीक्षेचा प्रश्न जो असतो तो एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो, मुख्य परीक्षेचा जो प्रश्न असतो तो एक प्रश्न दोन मार्क्ससाठी असतो. ठीक आहे, क्लिअर होतंय मित्रांनो, इथं कळतंय तुम्हाला.
ही जे असते ही एकच क्वेश्चन पेपर असते. पहिले पन्नास हे मराठीचे प्रश्न असतात आणि नंतरचे पन्नास जे प्रश्न असतात ते इंग्लिशचे प्रश्न असतात. असे टोटल शंभर प्रश्न ह्या क्वेश्चन पेपरमध्ये असतात दोनशे मार्क्ससाठी. त्याचा जो दर्जा हा इथं दिलेला आहे बघा, मराठीचा बारावी आणि इंग्लिशचा जो असतो तो पदवी दर्जाचा असतो. माध्यम जे असतं ते मराठी असतं. आता मराठी भाषेचा पेपर आहे, जर लँग्वेजचा पेपर आहे तर मराठीचे प्रश्न हे मराठी भाषेत असतात, इंग्लिशचे प्रश्न हे इंग्लिशमध्ये असतात. टोटल कालावधी किती असतो पेपर सॉल्विंगचा? एक तास असतो, म्हणजे साठ मिनिटं. आणि ही पण हा पेपर पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असतो. ठीक आहे, पुढे जाऊ. हा झाला पेपर वन. आता पेपर टू. पेपर टू जो असतो जो सामान्य अध्ययनचा असतो, जी एसचा पेपर असतो. त्याच्यामधले जे पुढचे शंभर प्रश्न आहे किंवा जे पुढचा जो पेपर टू आहे, जे शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी. आता हा पेपर वन मी एक्सप्लेन केला. आता पेपर टू जो आहे दोनशे मार्क्सचा तो कसा असतो बघा. त्याच्यामध्ये शंभर प्रश्न विचारले जातात दोनशे गुणांसाठी. पदवी लेवलचा दर्जा असतो. पेपर जो असतो सामान्य अध्ययनचा पेपर आहे. भाषा विषयाचा जो पेपर मी सांगितला कोणत्या भाषेचा असतो, पण आता हा जो सामान्य अध्ययनचा जो पेपर टू आहे मित्रांनो, हा मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असतो. ठीक आहे, त्याच्यासाठी जो पेपर सॉल्विंग कालावधी असतो तो एक तास असतो, म्हणजे साठ मिनिटं कालावधी असतो आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा हा पेपर असतो. ठीक आहे, क्लिअर होतंय. आता हे शंभर प्रश्न जे आहे ते कोणत्या विषयावर विचारले जातात हा महत्त्वाचा प्रश्न पुढे निर्माण होतो. ठीक आहे, पूर्ण डिटेलमध्ये घेतलेले आहे आपण, पूर्ण चार्ट पण आणलेला आहे बघा. हा चार्ट आहे, हे टोटल दोन हजार म्हणजे नवीन पॅटर्ननुसार हे शंभर प्रश्न पेपर टू चे आहे. ते बघा कोणत्या विषयावर किती विचारले जातात. इतिहास विषयावर दहा प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, वीस मार्क्ससाठी. किती, एक प्रश्न दोन मार्क्सला आहे, म्हणजे दहा प्रश्न किती मार्क्ससाठी असतील, वीस मार्क्ससाठी. भूगोल दहा प्रश्न, अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमी दहा प्रश्न, राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटी पंधरा प्रश्न, चालू घडामोडी करंट अफेअर्स पंधरा प्रश्न, विज्ञान पंधरा प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता हे बावीस प्रश्न. हे बावीस प्रश्न दोन हजार तेवीसच्या दृष्टीने जर विचार केला तर हे वीस किंवा बावीस प्रश्न हे व्हॅरी होतात. वीस प्रश्न किंवा बावीस प्रश्न विचारले जातात. आणि दोन तीन क्वेश्चन हे जे असतात हे कशावर असतात, जे दोन आपले कायदे जे महत्वाचे कायदे दिलेले आहे सिलेबसमध्ये, तो कोणता कायदा आहे, एक माहितीचा अधिकार दोन हजार पाचचा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम जो दोन हजार पंधराचा आहे, ह्या दोन कायद्यांवर दोन किंवा तीन क्वेश्चन विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात दोनशे मार्क्ससाठी पेपर टू साठी. ठीक आहे, पेपर टू साठी अशा पद्धतीचा काय म्हणतात त्याला परीक्षा पद्धती असते. ठीक आहे, किंवा अशा पद्धतीचा पेपर येतो दोनशे मार्क्ससाठी. आता याची जी निगेटिव्ह मार्किंग असते ती किती असते रे, तर निगेटिव्ह मार्किंग किती असते मित्रांनो, वन फोर्थ निगेटिव्ह. लक्षात ठेवा सरांना, वन फोर्थ निगेटिव्ह असते, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स इथं तुमचे कट होतात. ओके, पुढे जाऊ. आता पुढचं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर आता याचं मेरिट कसं लागतं ते तुम्हाला याचं मेरिट आता ही चारशे मार्क्सची मुख्य परीक्षा असते. ओके, चारशे मार्क्सची मुख्य परीक्षा असते म्हणजे पेपर वन दोनशे मार्क्सचा, पेपर टू दोनशे मार्क्सचा. हां, अशी चारशे मार्क्सची मुख्य परीक्षा असते आणि चारशे मार्क्सच्या बेसिसवर मेरिट लागतं बरं का, फायनल मेरिट. ठीक आहे, फायनल मेरिट आता जर सपोज विचार केला आपण दोन हजार तेवीसचा विचार केला, दोन हजार तेवीसचा जो मेरिट आहे ते टॅक्स असिस्टंटचं मेरिट एक एक ॲझ्युम करू किंवा एक उदाहरण देतो. सपोज मेरिट लागला दोन हजार तेवीसचा विषय सोडून द्या, सिम्पल करतो, अजून एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला की दोनशे चारशे पैकी जर दोनशे साठ मेरिट लागलं मित्रांनो, ठीक आहे, दोनशे साठ मेरिट लागलं, जर तुम्हाला दोनशे साठ पेक्षा जास्त मार्क्स असतील किंवा दोनशे साठ तुम्हाला मार्क्स असतील ओपन कॅटेगरीसाठी, हां, हे कॅटेगरीनुसार व्हॅरी होतं. ठीक आहे, तर दोनशे साठपेक्षा जास्त असतील किंवा दोनशे साठ मार्क्स जर तुम्हाला पडले तर तुम्ही मुख्य परीक्षा पास होता आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर जो शेवटचा टप्पा आहे तो कोणता आहे, टायपिंग आहे. ठीक आहे, कोणता आहे शेवटचा जो टप्पा आहे तो कोणता आहे, टायपिंग आहे. ओके, म्हणजे याच्यात इंटरव्ह्यू वगैरे नसतो. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि टायपिंग परीक्षा. टायपिंग जर तुम्ही क्वालिफाय झाली तर तुम्ही टॅक्स असिस्टंट म्हणून सिलेक्ट होता. आता ही टायपिंग कशी असते बघा, आपण त्याला टंकलेखन कौशल्य चाचणी म्हणतो. ठीक आहे, किंवा टायपिंग स्किल टेस्ट त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. ठीक आहे, T S T, typing skill test. ठीक आहे, इथं काय दिलेलं आहे बघा, हे लय महत्वाचं आहे, हे आयोगाच्या वेबसाईटवरून आपण घेतलेलं आहे. काय म्हटलेलं आहे बघा, लिपिक टंकलेखन तसेच कर सहाय्यक. लिपिक टंकलेखक म्हणजे जो क्लरिकल आणि कर सहाय्यक म्हणजे टॅक्स असिस्टंट या सह सहवर्गाकरिता संगणक प्रणालीवर आधारित स्वतंत्रपणे टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येते. म्हणजे जे दोन पद आहे, एक क्लर्कचं पद आणि एक टॅक्स असिस्टंटचं पद, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या दोन पदांसाठी ही टायपिंग स्किल टेस्ट घेतली जाते बरं. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे, स्वतंत्रपणे ही घेतली जाते टंकलेखन चाचणी किंवा टायपिंग टेस्ट घेतली जाते. कर सहाय्यक संवर्गाकरता मराठी इंग्रजी अशा दोन्ही चाचणीमध्ये अर्हताकारी पात्रता क्वालिफाय ठरणे आवश्यक आहे. म्हणजे याचा जो क्रायटेरिया आहे क्वालिफाय होण्याचा, तो क्रायटेरिया म्हणजे टॅक्स असिस्टंट पदासाठी तुम्हाला दोन्ही पण टायपिंग लागतात, कोणते, मराठी पण आणि दुसरी म्हणजे इंग्रजी पण. ठीक आहे, त्या दोन्ही पण जे टायपिंग सर्टिफिकेट असतात ते दोन्ही पण टायपिंग तुमच्याकडे सर्टिफिकेट असले पाहिजे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही पण. ठीक आहे, आता याचा क्रायटेरिया कसा असतो, ही टायपिंग परीक्षा कशी होते बरं का. बघा इथं मराठीची जी टायपिंग असते, मराठीची जी टायपिंगची जी स्किल टेस्ट होते याच्यामध्ये प्रति मिनिट तुम्हाला तीस शब्द टाईप करायचे असतात. हे थर्टीचं स्पीड तुम्हाला लागतं मित्रांनो, थर्टीचं स्पीड पाहिजे तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पंधराशे की डिप्रेशन म्हणजे काय, हे की डिप्रेशन म्हणजे काय, त्या की तुम्ही दाबतात ते किती पंधराशे वेळा दाबायचे असतात आणि त्याच्यासाठी जो कालावधी असतो, जी एक्झॅक्ट जी परीक्षा होते, जी परीक्षा होते ती किती होती, दहा मिनिटाची परीक्षा असते आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ती पंधरा मिनिटाची परीक्षा. ठीक आहे, त्यांच्यासाठी पाच मिनिटं जास्त दिली जातात. म्हणजे ही जी ॲक्च्युअल एक्झाम होती ती दहा मिनिटाची होती. आता ती पूर्णपणे कशी होती रे बघा, पहिले पाच मिनिटं तुम्हाला कीबोर्ड टेस्टिंगसाठी दिले जातात. म्हणजे जो कीबोर्ड आहे कीबोर्ड जो असतो तो टेस्ट करण्यासाठी तो बरोबर आहे का, त्याचे बटणं व्यवस्थित चालत आहे का नाही, त्याच्यासाठी पाच मिनिटं, पहिली पाच मिनिटं कीबोर्ड टेस्टिंगची एक्झाम होते. त्याच्यानंतर गॅप दिला जातो, नंतर दहा मिनिटाची तुमची काय म्हणतात त्याला प्रॅक्टिस टेस्ट होते. ठीक आहे, प्रॅक्टिस करून घेतली जाते, म्हणजे तुमचे बोटांना एक एक प्रॅक्टिससाठी एक पहिली प्रॅक्टिस टेस्ट दहा मिनिटाची घेतली जाते आणि त्याच्यानंतर शेवटची शेवटची जे दहा मिनिटं असतात ती फायनल टेस्ट, जी मेन एक्झाम, जी स्किल टेस्ट म्हणतो, याच्यावर तुमचा रिझल्ट ठरतो. ठीक आहे, तुम्हाला आधी कीबोर्ड टेस्टिंगसाठी पाच मिनिटाची एक टेस्ट घेतली जाते, त्याच्यानंतर दहा मिनिटाची प्रॅक्टिस टेस्ट घेतली जाते आणि नंतर शेवटला जी फायनल जी आपण इथं बघितली, जो दहा मिनिटं कालावधी असतो, जी फायनल एक्झाम म्हणजे जी फायनल टायपिंगची असते ती दहा मिनिटं असते. दहा मिनिटामध्ये तुम्हाला तीसचं स्पीड प्रति मिनिट पाहिजे. हां, प्रति मिनिट तीसचं स्पीड हे मराठीसाठी पाहिजे, म्हणजे कमीत कमी तुमचे पंधराशे बघा पंधराशे की डिप्रेशन टाईप झाले पाहिजे. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. हे झालं मराठीसाठी. इंग्रजीसाठी क्रायटेरिया काय आहे, चाळीसचं स्पीड पाहिजे तुम्हाला प्रति मिनिट. ठीक आहे, जो की डिप्रेशन आहे ते किती पाहिजे, दोन हजार की डिप्रेशन. टोटल दहा मिनिटामध्ये तुम्हाला दोन हजार की दाबून झाल्या पाहिजे त्यावेळेस, म्हणजे सिंपल भाषेत सांगायचं म्हटलं तर दोन हजार की तुमच्या दाबल्या गेल्या पाहिजे तो दहा मिनिटामध्ये. आणि त्याच्यासाठी जो क्वालिफाईंग जो क्रायटेरिया असतो ना मित्रांनो, तो कसा आहे बघा, तो मी तुम्हाला सांगतो. बघा, ओपन कॅटेगरीसाठी जे असतं ते त्र्याण्णव टक्के ॲक्युरसी लागते बरं, ते त्र्याण्णव टक्के ॲक्युरसी लागते. आणि जे रिझर्व्ह कॅटेगरी, रिझर्व्ह कॅटेगरीसाठी नाईंटी पर्सेंट ॲक्युरसी. ठीक आहे, नाईंटी पर्सेंट तुम्ही ते कॅल्क्युलेशन करून घ्या किती तुमचे शब्द बरोबर आले पाहिजे आणि किती, म्हणजे तुम्हाला सात टक्के इथं चुका मापा असतात ओपन कॅटेगरीसाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी दहा टक्के चुका मापा असतात. ठीक आहे, या पद्धतीने अशा पद्धतीने ही स्किल टेस्ट होते. इथं सांगितलंय तुम्हाला इंग्रजीसाठी चाळीस शब्द पर मिनिट, मराठीसाठी तीस शब्द पर मिनिट. इथं पंधराशे की तुम्हाला दाबले गेले पाहिजे दहा मिनिटामध्ये. इंग्लिशसाठी दोन हजार की दाबले गेले पाहिजे. दहा मिनिटं कालावधी असतो सामान्य उमेदवारासाठी आणि जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला पंधरा मिनिटं कालावधी. ठीक आहे, कर सहाय्यकसाठी इंग्रजी आणि मराठी दोन्ही टायपिंगचे सर्टिफिकेट असले पाहिजे आणि दोन तुमच्या दोन एक्झाम होतात टायपिंगचे, एक मराठीची टायपिंग टेस्ट होते आणि इंग्लिशची टायपिंग टेस्ट होते. अशा पद्धतीने ही टायपिंगची एक्झाम तुमची होते. ठीक आहे, आता तुम्ही टायपिंग पास झाल्यानंतर पुढे काय, म्हणजे टायपिंग पास झाल्यानंतर डायरेक्ट जर टायपिंग तुम्ही, आणि हे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, ही टायपिंग जी आहे ही क्वालिफाईंग असते बरं का, म्हणजे ती क्वालिफाय करायची असते. तुम्हाला जो क्रायटेरिया दिला आहे मी आता तुम्हाला सांगितलं, अठराशे की म्हणजे दोन हजार की स्ट्रोक असतात इंग्लिशसाठी आणि तुम्हाला दहा टक्के त्याच्यामध्ये काय असतं रिझर्व्ह कॅटेगरीसाठी तुमच्या चुका मापा असतात, म्हणजे तुमचे टोटल किती बघा दहा टक्के जर काढले तुमचे अठराशे की स्ट्रोक एकदम करेक्ट आले पाहिजे इंग्लिशसाठी बरं का, जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर अठराशे की स्ट्रोक जर तुमच्या बरोबर आले दोन हजार पैकी दहा मिनिटात, ठीक आहे, तर तुम्ही क्वालिफाय होतात, म्हणजे तुम्ही पास होतात ती टायपिंग. आणि टायपिंग टेस्ट पास झाल्यानंतर तुम्ही कर सहाय्यक किंवा Tax Assistant म्हणून सिलेक्ट होतात. ठीक आहे, हा क्रायटेरिया आहे. मराठीसाठी वेगळा आणि इंग्लिशसाठी वेगळा आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे मित्रांनो बघा, ट्रेनिंग.
याच्यासाठी काही ह्या पदासाठी स्पेशल ट्रेनिंग नसते, ऑन जॉब ट्रेनिंग असते. डायरेक्ट तुम्हाला रिक्रूट केलं जातं आणि तिथेच तुम्हाला म्हणजे सिनियर लोक असतात ते काम करत करत त्यांच्या अंडर काम करता करता तुम्ही शिकत जाता काम. ठीक आहे, अशा पद्धतीचं हे ट्रेनिंग असतं. पुढे बघा प्रमोशन कसं होतं, त्याच्या आधी तुमचं वर्क काय असतं, म्हणजे तुमचं काम काय असतं. तर काम काय असतं माहिती आहे का? आता सपोज एक उदाहरण देतो. आता S T I S T I जो आहे त्याच्या अंडर तुम्ही काम करता असतात, Tax Assistant टी ए. ठीक आहे. आता एस टी आय सपोज एखाद्या व्हिजिटला गेलाय, एखाद्या व्यापाऱ्याकडे गेलाय, जो कर भरतो त्याच्याकडे व्हिजिटला गेलाय, त्या व्यापाऱ्याचं जे रिपोर्ट म्हणजे त्याने कर भरलाय का नाही, किती कर भरलाय, त्याचं उत्पन्न किती, हा जो डिटेल जो घेऊन येतो ना, त्याचा जो रिपोर्ट कोण बनवतं रे? Tax assistant. ते टाईप करण्याच्या गोष्टी ज्या असतात त्या टॅक्स असिस्टंट कडे असतात, जे एस टी आयने काम केलेलं असतं. हे सिम्पल काम असतं, म्हणजे हे सिम्पल भाषेमध्ये सांगितलं की अशा पद्धतीची कामं तुम्हाला करावं लागतात. एक्सेल शीटमध्ये मोस्टली कामं असतात. एक्सेल शीट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मोस्टली कामं करायचे असतात. हे मेन काम असतं टॅक्स असिस्टंटचं. त्याचं प्रमोशन कसं चालतं, ज्या वेळेला तुम्ही सिलेक्शन होतं तुमचं त्यावेळेला तुम्ही कोण असतात, कर सहाय्यक गट क असतात, म्हणजे क्लास थ्री असतात. ठीक आहे, क्लास थ्री तुमचं क्लास थ्री असतात. ज्या वेळेला तुमचं प्रमोशन होतं चार ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही राज्य कर निरीक्षक होतात, म्हणजे काय होतात इथं एस टी आय होतात. ठीक आहे, एस टी आय म्हणून तुमचं प्रमोशन होतं मित्रांनो. इथं तुम्ही काय बनता, क्लास थ्री वरून डायरेक्ट क्लास टू बनता. क्लास टू नॉन गॅझेटेड बरं का, अराजपत्रित त्याला म्हटलं जातं, नॉन गॅझेटेड क्लास टू असतात. त्याच्यानंतरचं जे प्रमोशन आहे ते तुमचं राज्य कर अधिकारी म्हणजे एस टी ओ प्रमोशन असतं. इथं गॅझेटेड क्लास टू असतात तुम्ही. आणि शेवटचं जे प्रमोशन असतं म्हणजे मोस्ट ऑफ शेवटचं जे प्रमोशन असतं, जर तुम्ही एकविसाव्या वर्षी कर सहाय्यक झाले, टॅक्स असिस्टंट झाले, तर तुमचे शेवटचे चार पाच वर्ष तुम्ही सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणजे ए सी एस टी जी पद आहे, जे राज्यसेवेतून जे क्लास वनचं पद भेटतं बघा, राज्यसेवा परीक्षा पास झाल्यानंतर जे क्लास वनचं पद आहे सहाय्यक राज्य कर आयुक्त, अशी ए सी एस टी त्याला म्हणतो आपण. ठीक आहे, हे गट अचं पद आहे म्हणजे क्लास वन बनता तुम्ही, इथं गॅझेटेड क्लास वन असता बरं. ठीक आहे, इथं काय बनता तुम्ही, गॅझेटेड क्लास वन बनता, हे शेवटचं प्रमोशन असतं. ठीक आहे, आता हे तुमच्या तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये असाल त्या सगळ्या गोष्टी, व्हॅकन्सी किती प्रमोशनसाठी, त्या सगळ्या गोष्टीवर डिपेंड असतं किती वर्षामध्ये प्रमोशन. हे थोडंफार व्हॅरी होतं, चार ते पाच वर्ष होतात, पाच ते सहा वर्ष होतात, म्हणजे अशा पद्धतीने असतं. याचा टायमिंग फिक्स नसतो म्हणून इथं टायमिंग सांगत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रमोशन चालतं. आणि शेवटची जी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचं वेतन किती असतं, सगळ्यांना उत्सुकता असते का पगार किती असतो. तर टॅक्स असिस्टंटचा जो ग्रॅस ग्रॉस सॅलरी, आता आमचा एक मित्र आहे त्याला कॉल केला होता का, तो चोवीसचा आत्ता जॉईनिंग आहे, फेब्रुवारी चोवीसची जॉईनिंग आहे. त्याची जी ग्रॉस सॅलरी असते ना मित्रांनो, ही बावन्न हजार नऊशे अडतीस असते बरं. त्याची सॅलरी स्लिप आम्ही मागवली होती, बावन्न हजार नऊशे अडतीस ही ग्रॉस सॅलरी असते. आणि इन हँड त्याच्या हातामध्ये पगार किती भेटतो, म्हणजे जे भत्ते वगैरे कट होऊन त्याच्या हातामध्ये पगार भेटतो तो त्रेचाळीस हजार सत्तर रुपये भेटतो बरं का. एकदम एक्झॅक्ट फिगर सांगतोय. ठीक आहे, नियर म्हणजे हा त्रेचाळीस हजार रुपये तुमचा पगार असतो टॅक्स असिस्टंट झाला. ठीक आहे, म्हणजे न्यू जॉईनर तुम्ही, एकदम चांगला पगार असतो. क्लास थ्रीमध्ये खूप चांगलं स्केल मानलं जातं. एस एट हीच स्केल असते बरं का, सॅलरीची जी स्केल आहे एस एट असते, त्रेचाळीस हजार रुपये तुमच्या इन हँड सॅलरी.
हातात भेटते. ठीक आहे, अशा पद्धतीने हे Tax Assistant पद याच्याबद्दलची आपण डिटेल माहिती बघितली मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जे swadhyay e learningचा जो यूट्यूब चॅनल याला सबस्क्राईब करा. ठीक आहे, लाईक करा आणि swadhyay e learningचा जो आपला टेलिग्राम चॅनल त्याला पण जॉईन करा. म्हणजे आपण महत्त्वाच्याच गोष्टी त्या यूट्यूबवर टाकत असतो किंवा टेलिग्रामला पण टाकत असतो. ठीक आहे, भविष्यामधले एक पण व्हिडिओ तुमचा मिस झाला नाही पाहिजे, म्हणजे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहे ते सगळे आपण याच्यावर टाकत असतो. अशा ज्या गरजेच्या गोष्टी आहे, जे ग्रॅज्युएशनला मुलं आहे त्यांच्यासाठी, त्या परीक्षा पद्धती वगैरे सगळ्या म्हणजे ग्रुप बीच्या सगळ्या पदांच्या आपण टाकलेल्या आहे. P S I, S T I, S O, S R. हे Tax Assistantचा नंतरचा व्हिडिओ जो असेल तो क्लरिकलवर बनवू आपण. ठीक आहे, आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.